प्लीज. हां, मी घाबरते, बाजूला व्हा.
हो, दिवाळीचा किल्ला.
हे तिथे बघ केवढं आहे. हे आता इथे Halloween आहे, त्याचं हे सगळं आहे. हा एक काहीतरी वेगळा सण आहे त्यांचा. त्या सणाविषयी खूप माहिती हवी असेल तर प्लीज कॅप्शनमध्ये मलाही द्या. मला एवढंच कळलं की भूताखेतांसाठी, ह्याचं बघा काय चाललंय आणि येऊ भूताखेतांसाठी काहीतरी असतं, आपल्या पितरांसाठी असतं. आणि त्या दरम्यान लाल भोपळ्याची खूपच पैदास होते, त्यामुळे भोपळाही तिथे असतो आणि लहान मुलं कॅन्डीज वगैरे घेतात. But this is something to do with your, I think so, तुमचे पूर्वज, पितर आपण ज्याला म्हणतो त्याबद्दल. अशा आणखीन काही काही आहेत, जाऊया बघूया. आणि काय काय क्रो बार. लाईट्स कमी आहेत पण I hope तुम्हाला दिसत असेल. बापरे, हे बघा. घाबरू नका, आसावरी ओरडते ते. शी शी शी, खूप विकृत आहे सगळं. I really थांबवते मी.
किती वेळ लागला असं हे करायला?
का आपण दिवाळीत करतो ना तेवढाच साधारण किल्ले बिल्ले.
दिवाळीचं ठीक.
अरे फराळाला आपल्याला वेळ लागतोच ना. हा आमचा जोक.
हो, पण हे बाकीचे डेकोरेशन म्हणजे खूप
नाही काहीच.
पुतना मावशी.
हिचं वेगळंच, पुतना मावशी म्हणे आसावरी.
पुतना मावशी.
ह्यांना खूपच हौस दिसते या फॅमिलीला. बघ ना, हे किती दिवस लागले असतील सगळं करायला.
हो, सगळं सगळं हॉन्ट केलं. आतनं पण सोडले दिसते का खिडकी?
हो हो, दिसतो ना तो माणूस.
Yes, you can.
I've buried three bodies so far. I wonder. I'll get the hole dug and then we'll just see who gets to lay 'em.
तो हलतोय.
हो, यक्स. त्याला डोकंच नाही आणि एक हलतोय त्याला. ये. बापरे, हे सगळं करायला किती वेळ लागला असेल. आणि हे बघा, ओ गॉड, माय गुडनेस, खूप आहे जास्त हे सगळं. असं आमचा प्रयोग उत्तम झाला आहे आणि उद्या ऑस्टिन फिरण्याचा आमचा दिवस आहे. तो सगळा तुम्हाला व्लॉग येईलच, पुढे कंटिन्यू होईलच या सगळ्याला. पण हे Halloween इथे आम्ही ऑस्टिनमध्ये असं पाहिलेलं आहे.